नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे तेरा मे दोन हजार चोवीस, वार सोमवार. राज्यात पावसाची स्थिती काय असेल अगदी थोडक्यात अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रातील तेरा जिल्ह्यांना वादळी वाऱ्याचा अलर्ट सध्या देण्यात आलेला आहे. काही भागामध्ये हलक्या स्वरूपाची गारपीट देखील होऊ शकते. यामध्ये कोकण पट्ट्यालगत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय होताना दिसत आहे. यामुळे दुपारनंतर वातावरणात बदल होण्याची शक्यता असणार आहे. तसेच कोकण विभागातील दक्षिण कोकण, सावंतवाडी, राजापूर, रत्नागिरी, चिपळूणपर्यंत ठिकठिकाणी पावसाचा पावसाला पोषक वातावरण तयार होईल. त्यानंतर पुणे, सातारा, नाशिकच्या पश्चिमेमध्ये पावसाला सुरुवात होण्याची शक्यता राहील. एकंदरीत दक्षिण पट्ट्यामध्ये पावसाचा जोर जास्त असणार आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. त्याचप्रमाणे अहमदनगर जिल्ह्यामध्ये तुरळक पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण असेल व पावसाचा जोर देखील कमी असणार आहे. मित्रांनो, मराठवाड्यात सर्वत्र पाऊस असणार नाही. त्याचप्रमाणे जालना, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, नांदेड, धाराशिव विखुरलेल्या स्थितीत पाऊस पडण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्थितीमध्ये या ठिकाणी वातावरण असणार आहे. या व्यतिरिक्त नाशिकच्या उत्तरेकडील भागात मालेगाव व इतर परिसरात संध्याकाळपर्यंत काही काही ठिकाणी पाऊस पडू शकतो. मनमाड, सटाणा या ठिकाणी पावसाचा जोर जास्त असणार आहे. त्याचप्रमाणे धुळे, जळगाव या जिल्ह्यामध्ये देखील वातावरण विखुरलेल्या स्वरूपात पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, थोडक्यात हवामानाचा अंदाज तेरा मे दोन हजार चोवीस रोजी काय असणार आहे याबाबत अपडेट घेऊन आलो होतो. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण या ठिकाणी नेहमीच तुम्हाला उपयुक्त माहिती मिळत असते. धन्यवाद.